नमस्कार, मी योगिता पाचारणे. PDF चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या वाणिज्य विभागातून बँकिंग अँड फायनान्स विषयात PhD पदवी संपादन करणाऱ्या डॉक्टर दर्शना मयूर घुमटकर यांचे अभिनंदन. डॉक्टर दर्शना मयूर घुमटकर या ग्रामोन्नती मंडळाच्या Arts, Commerce and Science College, Narayangaon येथील संशोधक होत्या. त्यांचा संशोधन केंद्र हेच महाविद्यालय आहे. त्यांच्या मार्गदर्शनासाठी डॉक्टर PS Salve हे गाईड होते, तर डॉक्टर JP Bhosale हे संशोधन प्रमुख आणि महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर AB Kulkarni यांनी प्रशासकीय सहकार्य केले. याशिवाय प्राध्यापक जरे सर यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. बँकिंग आणि फायनान्स क्षेत्रातील त्यांच्या संशोधनामुळे वाणिज्य शाखेतील विद्यार्थ्यांना नवे दिशादर्शन मिळेल असा विश्वास व्यक्त केला जातोय. ग्रामोन्नती मंडळाच्या या महाविद्यालयाने यापूर्वीही अनेक संशोधक घडवले असून डॉक्टर घुमटकर यांची ही यशोगाथा संस्थेच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवेल. महाविद्यालयाच्या वतीने प्राचार्य डॉक्टर AB Kulkarni यांनी डॉक्टर दर्शना घुमटकर यांचे कौतुक करून त्यांच्या पुढील संशोधन कारकिर्दीस शुभेच्छा दिल्या.